मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वाच्या आणि आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ नाही घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. मित्रांनो, बातमी आहे तर आनंदाची मोठी बातमी, न्यायालयाचा मोठा आदेश, पेन्शन धारकाच्या बाजूने निकाल, पेन्शनधारकांमध्ये आनंदाचे वातावरण. तर चला पाहूया संपूर्ण बातमी. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे कर्मचाऱ्यांच्या आदेशांच्या संदर्भात न्यायालयाचा दिलेला आदेश. न्यायालयाने कोणता आदेश दिला आहे? हा आदेश कोणत्या कर्मचाऱ्यांना लागू होतो? या आदेशामुळे कर्मचाऱ्यांचा फायदा होणार की तोटा होणार? याचिकाकर्त्याच्या बाजूने न्यायालयाचा निकाल, न्यायालयाचा पेन्शनच्या बाजूने मोठा निकाल, पेन्शन मधून कपात न करण्याचे निर्देश. पेन्शन मध्ये या निकालामुळे आनंदाचे पेन्शन धारकांमध्ये या निकालामुळे आनंदाचे वातावरण निर्माण झाले. चला तर पाहूया सविस्तर बातमीचे स्पष्टीकरण. चला तर या व्हिडिओच्या माध्यमातून ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहूया. या व्हिडिओमध्ये आपण सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक व्हिडिओ पहा. करिता आपण एक महत्त्वाच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहोत. त्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची, कामाची आणि आनंदाची असल्यामुळे आपल्या सर्व मित्र परिवारांना शेअर करायला विसरू नका. चला तर मुख्य बातमीकडे वळूया. उच्च न्यायालयात दाखल केलेल्या याचिकेच्या आधारे न्यायालयाने एक महत्त्वपूर्ण ऐतिहासिक निकाल पेन्शन धारकाच्या बाजूने दिला आहे. 15 वर्षे पेन्शनच्या कम्युटेशनची कपात सुरू ठेवण्याची प्रक्रिया अन्यायकारक असून न्यायालयाने 11 वर्षे 3 महिने पूर्ण झाल्यानंतर पेन्शन धारकांचे पेन्शन मधून कम्युटेशन कपात थांबवण्याचे निर्देश दिले आहेत. आणि या संदर्भामध्ये सर्व जिल्हा कोषागार लेखाधिकारी तसेच सहाय्यक कोषागार अधिकाऱ्यांना 31 ऑक्टोबर 2024 पर्यंत वसुली पूर्ण झालेल्या पेन्शनधारकाच्या पेन्शन मधून कपात न करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. न्यायालयाच्या या आदेशाचे तत्काळ अंमलबजावणी करण्याचेही आदेश दिले असून पुढील आदेश येईपर्यंत हा आदेश लागू ठेवण्याच्या सूचनाही देण्यात आल्या आहे. त्यामुळे आता कोणत्याही पेन्शन धारकाला आता या निर्णयामुळे अनावश्यक कपातीचा सामना करावा लागणार नाही. आता या निर्णयामुळे पेन्शनधारकांना अनेक फायदे मिळणार आहेत. करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीस्तव हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.